बदलापूरच्या शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेवरून पालकांसह नागरिक चांगलेच आक्रमक झाले होते. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी असलेल्या अक्षय शिंदेला अटक देखील केली. त्यानंतर त्याला सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान त्याला कडेकोट बंदोबस्तात पोलीस ताफ्याने न्यायालयात आणण्यात आलं. यावेळी न्यायालयाने आरोपी अक्षय शिंदेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील सुनावली. या प्रकरणी शाळेचे अध्यक्ष, मुख्याध्यापिका, सेक्रेटरी यांनाही आरोपी बनवण्यात आलंय.
अं, कोर्टामध्ये एम सी आर झालेला आहे आरोपीला आणि त्याच्यामध्ये तीन आरोपी त्यांना पाहिजेत. अं, मुख्याध्यापिका, अ- संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी त्यांना पाहिजे असलेले आरोपी आहेत. त्यांना त्यांनी आरोपी बनवले आणि सेक्शन ऍड केलेले आहे, कलम सहा आणि एकवीस नुसार. कलम सहा मागच्या एफ आय मध्ये लावला नव्हता, तो ऍड ऑन केलेला आहे. आमची पण तीच मागणी होती की सेक्शन सिक्स हे लावलं नव्हतं, परंतु ते आता पोक्सो ऍक्टनुसार ते सेक्शन सिक्स लावलेलं आहे.
पोलीस कोठडी पोलीस कोठडीची मागणी मागणी केली होती का तुम्ही?
चलो. पोलीस कस्टडी आम्ही मागील मागणी केली होती, परंतु त्यांनी रिपोर्टच पोलिसांनी एमसीआरचा आणलेला होता. नाही, त्यामध्ये पनिशमेंट दिलेली आहे त्यांना वीस वर्ष किंवा जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट पनिशमेंट आहे.
सेक्शन सिक्सचा महत्व काय आहे? न्यायालयीन कोठडी किती दिवसाची आहे?
चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी.
ओके.